आणि तेच गोष्ट म्हणू लागले काय की राम मरण पावला, राम मरण पावला, राक्षसाईनं रामाला मारलं, राक्षसाईनं रामाला मारलं. अरे लक्ष्मणाच्या कानावर ही बातमी आली. काय झालं पुढे?
रावणाच्या निजवाने राम पडिला रणांगणे.
हो.
लक्ष्मणे ऐकता ही वाणे, काया वाचा मने विकळ गेला.
विकळ गेला. रावणाच्या बाणानं रामाचा वध झाला आणि रावणाने रामाला मारलं. अशा प्रकारची बातमी लक्ष्मणाच्या कानावर ज्या वेळेला आली, त्यावेळेला कायाला, वाचेला आणि मनाला अशा प्रकारचे लक्ष्मणजी विकळ अवस्था त्यांना प्राप्त झाली. शरीर अशा प्रकारचे विकळ झालं, मन अशा प्रकारचं चंचल बनलं किंवा अस्वस्थ झालं. अशा प्रकारचे लक्ष्मणजी असणारे विकळ अवस्थेला प्राप्त झाले बरं काय.
मन झाले संते धनुष्य विकळ गेला. राम विहरे अति दुचित तव शक्ती पाताळाला.
राम अशा प्रकारचं रामाला असताना आणि रावणाला मारणारी बातमी लागल्यामुळे किंवा कानावर पडल्यामुळं लक्ष्मणाला विकळ अवस्था प्राप्त झाली आणि अशा प्रकारे लक्ष आणि मन विचलित झालं. ज्या लक्ष्मणाचं मन आणि लक्ष एकच आहे, जे कधी विचलित होत नाही, त्या रामापासून कधी दूर गेलं नाही. परंतु राम मरण पावला, रावणाने रामाला मारलं, ही बातमी जेव्हा खोटी बातमी पसरवली, त्यावेळेला मात्र लक्ष विचलित झालं आणि येणारी ब्रह्मशक्ती धाडकन आणि लक्ष्मणाच्या आणि हृदयामध्ये घुसली बरं काय.
शक्ती भेदता हृदयासे राम नाम स्मरण सुमित्रासे, शक्ती भेदल्या हृदयासे कर वरकांतीसी लागले.
हो, अशा प्रकारचं भगवान रामाचं नामस्मरण सतत मनाच्या ठिकाणी आहे. ध्यानामध्ये राम आहे, मनामध्ये राम आहे, डोळ्यामध्ये राम आहे. आणि परंतु वरकांती भेदून अशा प्रकारची गेली. पुढे काय झालं बरं का?
जेथे श्रीरामाचे स्मरण तेथे सर्वदा मरण. शक्ती वापुडी ते कोण वरकांती चाल लागले.
जिथे रामाचं स्मरण चालतं, रामाचं नामस्मरण चालतं, तिथं मरण अशा प्रकारचं येत नाही. जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्तता, मोक्ष प्राप्ती करवायची असेल तर भगवान रामाचं चिंतन मनन असताना व्हायला पाहिजे. अशा प्रकारचं असणारे हे नाम एवढं महत्वाचं आहे, नाम एवढं पवित्र आहे. आणि अशा प्रकारचं ते भगवंताचं नाम आणि लक्ष्मणाच्या मुखातून सतत चालू आहे. वरकांती अशा प्रकारची ती शक्ती भेदली बरं काय.
हृदयी लागता ती शक्ती लक्ष्मण विकळ पडला क्षिती. ते देखुनिया रघुपती कृपानुवृत्ती
हो, त्यावेळेला लक्ष्मणाला ती शक्ती लागल्यामुळं आणि धाडकन अशा प्रकारचे लक्ष्मणजी आणि जमिनीवर पडले. जमिनीवर पडलेल्या लक्ष्मणाला भगवान रामाने पाहिलं आणि राम असणारे अशा प्रकारचे अस्वस्थ अवस्था त्यांना प्राप्त झाली. आणि अशा प्रकारचं त्यांचं शरीर हलू लागलं. काय बोलतात पुढे ऐकू.
आसरे स्वार्थी राम झाला विषण्ण वदन.
हो.
लक्ष्मणाचा गेला पराण, काय आपण करावे?
डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. लक्ष्मणजी जमिनीवर पडलेले पाहिले.
हे बटन चालू कर.
रामप्रभू अशा प्रकारच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या आणि विकळ अवस्था अशा प्रकारची रामप्रभूंना सुद्धा आली. आणि मी आता काय करू, माझा लक्ष्मण मला सोडून गेला, अशा प्रकारचं लक्ष्मण रामप्रभू आणि विचार करू लागले बरं का.
लक्ष्मण रणी पडल्या जाण श्रीरामासी दुःख दारुण.
हो.
अश्रुधारा स्रवती नयन सबाष्प वचन बोलत.
काय बोलतात भगवान रामचंद्र प्रभू? डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. लक्ष्मण पडलेला पाहिला, दुःख निर्माण झालं मनाच्या ठिकाणी भगवंताला. आणि उभ्या असणाऱ्या अशा प्रकारच्या वानरांना काय बोलतात पुढे ऐकू.
तेची काळी रघुनाथ क्षण राहोनी ध्यानस्थ.
हो.
लक्ष्मणा नाही जीवघात जाणोनी युद्धार्थ आरंभे.
लगेच ध्यान मग्न अशा प्रकारचे रामप्रभू झाले आणि दिव्य दृष्टीने पाहिलं की लक्ष्मणाला नेमकं झालं काय. तर दिव्य दृष्टीने त्यांच्या लक्षात आलं की लक्ष्मणाचा प्राण गेलेला नाहीये, लक्ष्मण मूर्छना अवस्थेमध्ये पडलेले आहेत आणि लक्ष्मण जे असणारे जिवंत आहे. अशा प्रकारचं जेव्हा त्यांनी पाहिलं क्षणार्धामध्ये, लगेच असणारा धनुष्याला बाण लावला आणि रावणाच्या दिशेने भगवान राम निघाले.
रणी मारावया रावण काळ क्रांत प्रळयाग्नी पूर्ण. तैसा खवळला रघुनंदन धनुष्य बाण सजोले.
रणांगणाच्या ठिकाणी खवळलेले असणारे भगवान रामचंद्र प्रभू रावणाला मारण्याकरता सज्ज झाले. ज्या रावणाने ब्रह्मशक्ती माझ्या भावावर सोडली, त्या रावणाला मी आता जिवंत सोडणार नाही, अशा प्रकारची गर्जना केली आणि रावणाच्या दिशेने असणारा अशा प्रकारचा भगवान राम आणि निघू लागले बरं काय.
येता श्रीरामाचे बाण त्यातून चले निवारण. तेणे गजबजल्या रावण पळे आपण अति राखे.
हो, भगवान रामाचे बाण येऊ लागले, बाणा मागे बाण, बाणा मागे बाण भगवान राम सोडू लागले. येणाऱ्या बाणापासून असणारा रावण आणि भयभीत झाला आणि अशा प्रकारचं आता काय आपलं खरं नाही अशा प्रकारचं रावणाला वाटलं आणि रावण असणारा रणांगण सोडून पळून जाऊ लागला.
लक्ष्मणाच्या शोभे जाण रामे मानिले निर्वाण. निंदिता बाण घेईल प्राण राखे रावण पळे दुरे.
लक्ष्मणाला अशा प्रकारची शक्ती लागली. लक्ष्मण मूर्छेला येऊन जमिनीवर पडलेला आहे. रामप्रभूंनी त्याला पाहिलेलं आहे. राम रागामध्ये आहे आणि राम आता मात्र असताना रागात असताना माझा प्राण घेतल्याशिवाय मला सोडणार नाही या भीतीनं आणि रावण रणांगणाच्या ठिकाणी पाठ लावून पळून गेला बरं काय.
पळोनिया उठावटे गुप्त राहता सैन्या गोठे. करी रावण धाके पोटे राम शरवृष्टी साहेना.
रामप्रभूंची शरवृष्टी, रामप्रभूंच्या बाणामागं बाण येणारे असताना बाणांचा पाऊस आणि त्या रावणाला सहन होईना गेला आणि रणांगणाच्या ठिकाणी पाठ लावली रावणानं आणि अशा प्रकारचा पळून निघून गेला बरं काय.
जैसा का चढावा मेघा करिता हाता तैसा रावण सैन्यात सोय पळत अति राखे.
अहो, धाक निर्माण झाला, भीती निर्माण झाली आणि सैन्यामध्ये अशा प्रकारचा तो लपून आणि अशा प्रकारचा रावण लंकेकडे परतवून जाऊ लागला बरं का.
श्रीराम वीर जगजटे न लागे पळत्याच्या पाठे, रावण निज सैन्याची गोटे अति संकटी राहिला.
हो, भगवान राम पळत्याच्या पाठीमागे लागणारे नाहीये. पाठ ज्यानं लावली आणि जो शरण आला या दोघांना राम कधी मारत नाही. ज्यानं पाया पडला त्यालाही मारलं आणि ज्याला पाठ लावून पळून गेला त्याच्याही पाठीमागे लागणार. जे समोरासमोर युद्ध करतो त्याला मात्र मारल्याशिवाय राहणार. रावण पळून गेला आणि पाठ लावली रणांगणाच्या ठिकाणी, म्हणून रामचंद्र प्रभू आता त्याच्या पाठीमागे जात नव्हते. रामाने आपले पान आवरले. पुढे काय कथा भाग चालतो?
रामचंद्र
चंद्र भगवान की जय.
हॅलो, वाचक माणिकराव पिंपळगाव कोरका, सूचक कृष्णा महाराज परत राहतील.
स्वमित्रा करावा सावचित हाची पुरुषार्थ पयामा.
रामचंद्र प्रभू विचार करू लागले, रावण हा पळून गेला, पळत्याच्या पाठीमागे लागला, आपलं असणारा पुरुषार्थ नाहीये आणि त्याला आपण पाठ, ज्यानं पाठ लावली त्याला मारणं म्हणजे काय मोठेपणा नाहीये. झोपलेल्याला कधी मारू नये, पळणाऱ्याला कधी मारू नये, लहान लेकराला कधी मारू नये, बाईला कधी मारू नये. अशा प्रकारचे असतात काही युद्धाचे नियम आहेत. आणि म्हणून असताना त्या ठिकाणी हा पळणारा आहे, याला पाठ लावली, याला मारण्यात काय उपयोग नाही. आपला लक्ष्मण विकळ अवस्थेमध्ये पडलेला आहे, या लक्ष्मणाला आता कसं जाग करता येईल याचा विचार आपण करावा, असं त्या ठिकाणी भगवान राम विचार करू लागले.
रावण कोणी आरण मेळे, राम येऊन या सुमित्रा जवळे.
हो हो.
शक्ती भेदुनिया हृदय कमळे, धरातळे प्रवेशले.
प्रवेशाली भगवान राम असणारे त्या ठिकाणी लक्ष्मण त्या ठिकाणी मूर्छना अवस्थेमध्ये पडले, त्या ठिकाणी आले आणि लक्ष्मणाकडे येऊन असताना भगवान राम बसले आणि आलेल्या त्या शक्तिभेद केलेल्या बाणाला पाहू लागले. शक्ती अशा प्रकारची असणारी खोलवर अशा प्रकारे रुतल्या गेलेली आहे, बाण अशा प्रकारचा लोखंडाचा हृदयामध्ये शिरलेला आहे. भगवान राम काय करतात?
जैसा सर्पत्र वारुळे, तैसे शक्ती भेदले हृदय कसळे.
हो.
ते देखुनिया ते वेळे, राम कळवळे बंधुस्नेह.
बंधू स्नेह. ज्याप्रमाणे अशा प्रकारचा साप असतो आणि तो साप जसा वारुळामध्ये बिड्यामध्ये असताना अशा प्रकारचा शिरतो, तशा प्रकारची असणारी ब्रह्मदेवाची ब्रह्मशक्ती रावणानं सोडलेली लक्ष्मणाच्या हृदयामध्ये शिरलेली आहे, लक्ष्मणाच्या हृदयामध्ये भिडलेली आहे. आणि ते दुःख किती झालं असेल माझ्या लक्ष्मणाला, किती त्रास माझ्या लक्ष्मणाला होत असेल, अशा प्रकारचा कळवळा आणि भावाच्या प्रेमापोटी आणि भगवान रामाला निर्माण झाला बरं का.
राम कृपाळो संपूर्ण शक्ती उपडा जाना. वाचवावया लक्ष्मण करे स्पर्शन अमृत हस्ते.
अमृत हस्ते. भगवान राम कृपाळू आहे आणि कृपेचे कृपाळू असणारे, दयेचे दयाळू असणारे भगवान रामचंद्र प्रभू आणि यांनी असणारा अशा प्रकारचं लागलेल्या त्या असणाऱ्या शरीराला किंवा छातीच्या ठिकाणी घुसलेला तो बाण होता, त्या बाणाला हळुवारपणे हात लावला आणि हळून अलगद अशा प्रकारचा तो बाण आणि असताना हृदयातून काढू लागले बरं काय.
शक्ती भेदले हृदयात, पिशिया विलंबे लपुनिया हात.
हा.
तव उपडू पाहत, बहुता वर्जित नाना युक्ते.
नाना युक्ती. शक्ती खोलवर असणारी घुसलेली आहे आणि घुसलेल्या त्या शक्तीला असणाऱ्या त्या बाणाला भगवान रामचंद्र प्रभू असणारे हळूवारपणानं आणि असणारे बाजूला करू लागले किंवा काढू लागले. आणि त्यावेळेला असणाऱ्या माझ्या लक्ष्मणाला काही दुःख होऊ नये, माझ्या लक्ष्मणाला काही होऊ नये, त्रास होऊ नये, अशा प्रकारचा विचार सुद्धा करू लागले बरं का.
शक्ती उपडते जाण लक्ष्मणाचा जायला
प्राण.
एक म्हणजे आपण सर्वता जाणून करावे.
करावे. काही आता वानर सर्व जमा झालेले आहेत आणि भगवान राम म्हणले, आता हा बाण रुतलेला आहे, किती माझ्या लक्ष्मणाला त्रास होत असेल, हा बाण मी आता उपसून काढतो. काही जण म्हणले वानर, नका म्हणले देवा, जर करता हा घुसलेला बाण आपण उपटीला किंवा काढला बाजूला तर कदाचित लक्ष्मणाचा प्राण जाईल, हे करणं बरोबर नाहीये. मग भगवान राम म्हणले, माझ्या लक्ष्मणाला किती त्रास होत असेल त्या बाणाचा मध्ये, अशा प्रकारचा विचार करू लागले बरं काय.
बाप कृपाळू रघुपती त्याच्या सोनिया नाना युक्ते, शक्ती उपडले निदाते कृपामूर्ती कृपाळू.
कृपाळू. काही जर म्हणले, भगवंता तुमच्या हाताचा स्पर्श झाल्यावर काही होणार नाही. आणि म्हणूनच तर त्यावेळेला बाप कृपाळू असणारे भगवान राम आहे आणि सर्वांचं रक्षण करण्याचं कार्य भगवंताकडे, सर्वांना अशा प्रकारच्या भक्तांचं रक्षण करणारे, पडता धडबारी हरी आठवावा अशा पद्धतीने असताना ते भगवान रामचंद्र प्रभू माझ्या लक्ष्मणाला काही होणार नाही या विचारानं आणि त्या बाणाला असताना उपटलं हळुवारपणे आणि त्या शक्तिपीठातून असताना छातीतून बाण बाजूला गेलं बरं काय.
श्रीरामे लाविता हस्त, शक्ती झाली विरक्त, लक्ष्मण माराव्याचे सामर्थ्य हाता हात होऊया गेले.
गेले. भगवान रामचंद्र प्रभूंनी तो बाण बाजूला केला आणि आता मात्र असताना लक्ष्मणाला मांडीवर घेतलेले. रावण विचार करू लागला की असताना हातोहात लक्ष्मण मारण्याचा असताना अशा प्रकारचा आपला प्रयत्न आता आपला फसला. खूप मोठा असणारी संधी चालून आली होती लक्ष्मणाला मारण्याची, परंतु आता मात्र लक्ष्मण मरत नाही अशा प्रकारचा विचार रावण पळून गेल्याच्या नंतर करू लागलेला आहे.
ब्रह्मव्रती आदोक्ते पुरते हृदया रुचले ब्रह्मशक्ती. हा. हे श्रीरामे धरुणी हाती, सवशिला युक्ते छेदिले.
हो, अशा प्रकारची ब्रह्मदेवांना असणारी वरदान रूपी ब्रह्मशक्ती आहे, तिचा मान राखण्याकरता फक्त स्वीकार केलेला आहे हृदयाच्या ठिकाणी, नाहीतर तिला खूप बऱ्याच वेळेला परतावून लावलेलं आहे. अशी ती ब्रह्मशक्ती आणि असणारं वरदान रूपी लाभलेली, तेवढीच काय ती आता राहिलेली आहे. बाकी त्या शक्तीतली शक्ती सर्व काही अगोदर आणि भगवंताच्या दृष्टीने आणि राम लक्ष्मणाच्या बाणानं आणि शक्ती संपून गेलेली होती. अशा पद्धतीने वर्णन करू लागले बरं का.
शक्ती उपडता रघुनंदन, हे संधी साधोनिया रावणा.
हो, हो.
श्री रामावरे वय आवरते बाण, अति दारुण साटोपे.
साटोपे. पळून गेलेले रावण आणि दूर जाऊन पाहायले की हे राम लक्ष्मणाच्या जवळ आहे, रामाच्या हातात आता धनुष्यबाण नाहीये आणि लक्ष्मणाची लागलेली शक्ती राम असताना आपल्या हाताने उपटायला लागलेले आहेत. उपटलेली आहे ती शक्ती, बाण बाजूला केलेला आहे. आता याच्याकडे काही बाणा नाही, काही नाहीये. आपण काय करावं? आता या दोघायलाही एकदाच मारावं. आणि म्हणून धनुष्याला पुन्हा बाण लावायला आहे आणि पुन्हा बाण लावला असताना राम आणि लक्ष्मणाच्या दिशेनं रावण आणि पुन्हा बाण फेकू लागला बरं का.
शक्ती उपडता रघुनंदन, ते संधी साधून रावणा. हा. रामावरी वर्षे बाणा, त्या दारुण साटोपे.
चला पुढे.
रावणाचे येता बाण, राम माने तृणा समान.
हो, हो, हो.
सवा ते उठवून या लक्ष्मण, दे आलिंगन ते प्रेत.
हो, रावणाचे बाणामाग बाण येऊ लागले, परंतु भगवंताला अशा प्रकारचे फुलासारखे होऊ लागू लागले. त्याचा परिणाम काही होईना गेलता. आणि आलेले बाण सगळे आणि भगवान रामचंद्र प्रभूच्या पायापाशी पडू लागले आणि दर्शन घेऊ लागले पायाचं. अशा पद्धतीने असणाऱ्या येणाऱ्या बाणाचा परिणाम काही होत नव्हता. राम आणि लक्ष्मणाला त्याची काही बाधा झाली नाही. याप्रमाणे वर्णन करू लागले.
हनुमान सुग्रीव निधान, आता रोनिया वानर गणा, श्रीराम सांगे पण, त्याचा लक्ष्मण स्वस्थाना.
हो, हो, मारुती रायाला जवळ बोलविलं, सुग्रीवाला जवळ बोलविलं आणि सुग्रीवाला मारुती रायाला असताना भगवान रामचंद्र प्रभू म्हणू लागले की असताना हनुमंता, सुग्रीवा, विभीषणा आणि असताना लक्ष्मणाला धरा आणि स्वस्थानाच्या ठिकाणी असताना अशा प्रकारच्या आश्रमामध्ये आणि असताना बाजूला न्या, ज्या ठिकाणी असताना युद्धाचा प्रसंग नसेल अशा ठिकाणी बाजूला असताना आणि लक्ष्मणाला घेऊन चला बरं का.
आगीस माती आता कासे मेघ निवत्या जीवनाचे, तेवे निववावे तव रावणाचे मी वधेन.
वधेन. तुम्ही लक्ष्मणाचं असणार अशा प्रकारचा प्रणतपाळ करा, लक्ष्मणाचा अशा प्रकारचा तुम्ही सांभाळ करा आणि बाजूला घेऊन द्या लक्ष्मणाला, लक्ष्मणावर लक्ष ठेवा, लक्ष्मणाचा सांभाळ करा. मी असताना त्या रावण बाण सोडायला लागला ना, त्या रावणाची आता एकदा पाहतो आणि त्या रावणाचा मी वध करतो, अशा प्रकारचं भगवान राम बोलू लागले.
आज
सापडणार आहे तर बाहेर काढ की रे बाहेर.
प्रतिवेदे काला.
हो.
वरी हाताचा दिसायला तुझ्या बाहेर.
जग संपूर्ण देखाना.
देखायला सगळं जग बघून जाईल म्हणले. आता एक तर राम राहील, नाहीतर रावण राहील. अशा प्रकारचं निर्वाणीचं युद्ध त्या रावणासोबत मी करेन आणि त्या रावणाचा अंत करेल, नाहीतर तो रावण माझा अंत करेल. अशा प्रकारचं युद्ध होईल आमचं, असं त्या ठिकाणी राम निर्वाणीचं बोलू लागले.
प्रभु रामचंद्र
चंद्र भगवान की जय.
पवनसुत हनुमान की जय. एकनाथ
महाराज की जय.
यानंतरचे वाचक दिगंबर महाराज.